हलगरा, हलशी, तगरखेडा गावांमध्ये भाजपचे कमळ फुलणार. तानाजी अप्पा बिरादार व मंगेश चव्हाण यांच्या नावाची जोरदार चर्चा. हलगरा, हलशी व तगरखेडा या गावांमध्ये भारतीय जनता पार्टीचा प्रचार झंझावाताच्या रूपाने सुरू असून मतदारांमध्ये भाजपच्या विजयाबाबत सकारात्मक वातावरण निर्माण झाले आहे. जिल्हा परिषद गटाचे उमेदवार तानाजी अप्पा बिरादार व पंचायत समिती गणाचे उमेदवार मंगेश चव्हाण यांच्या नावाची सर्वत्र जोरदार चर्चा होत असून प्रचाराला लोकांची उत्स्फूर्त साथ लाभत आहे. घराघरात जाऊन संपर्क, बैठका, प्रचार फेऱ्या आणि कार्यकर्ता मेळाव्यांच्या माध्यमातून भाजपने प्रचारात आघाडी घेतली आहे. केंद्र व राज्य सरकारच्या विविध विकास योजनांचा थेट लाभ नागरिकांना मिळाल्याने मतदारांचा कल भाजपकडे झुकताना दिसत आहे. या तिन्ही गावांमध्ये प्रचारादरम्यान उमेदवारांनी जनतेशी थेट संवाद साधत स्थानिक प्रश्न, विकास कामे आणि पुढील काळातील आराखडा मांडला. भाजप विकासाचे राजकारण करते हा विश्वास नागरिकांमध्ये अधिक दृढ होत असून हलगरा, हलशी, तगरखेडा परिसरात भाजपचे कमळ फुलणार असल्याचा विश्वास कार्यकर्त्यांकडून व्यक्त केला जात आहे.